कुरळ्या केसांचा रवी पंचवीस एक वर्षाचा होता त्याची आई ही गोरी गोमटी गोल चेहऱ्याची होती कपाळावर भलं मोठं कुंकू लावायची तिचं विशेष म्हणजे अगदी टापटीप राहायची चापून चुपून नेसलेली साडी तिच्या अंगावर अगदी शंभर टक्के मॅचिंग रंगाचा ब्लाउज यामुळे ती ओळखीच्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या चार पाच कॉलनीतील परिचयाची होती रवीचं लग्न ठरलं रवीचं मित्रमंडळ खूप होतं पुऱ्या बिल्डिंगला लाइटिंगच्या तोरणाने सजवलं होतं बिल्डिंगमधल्या बायकांना बांगड्या भरण्यासाठी खास कासार बोलावला होता बिल्डिंगच्या भोवताळच्या जा जागेत मोठा मंडप उभारला होता जागाही छान ऐश पेश होती सारे सारीजण घरचं कार्य असल्यासारखी वावरत होती आदल्या रात्री हळदीचं जेवण होतं जेवणात दोन्ही शाकाहारी मांसाहारी बेत होते शाकाहारी थाळीत वेज पुलाव बासुंदी पुरी तर मांसाहारी थाळीत वजरी मटण वडे असा सगळ्यांच्या आवडीचा बेत होता रवीची आई ही छान नटली थटली होती यजमान यजमाने दोघ दोघं जोडीने पाहुण्यांना पोटभर जेवणाचा आग्रह करत होते त्या रात्री रवी व रवीचं मित्रमंडळ अगदी बेबान होऊन नाचलं अखेर यार की शादी ज्योती मैत्रिणीही मस्त शरारा वगैरे घालून मुरडत होत्या दुसऱ्या दिवशी सकाळीच सगळी पाहुणे मंडळी बिल्डिंगमधले रहिवाशी पहाटे लवकर आवरून मंगल कार्यालयात गेले वधूकडच्या मंडळींची व्यवस्था कार्यालयातच केली होती ती लोक आदल्या दिवशी संध्याकाळी आली होती व पहाटे सगळं आवरून तयार झाली होती बारा वाजून पाच मिनटांनी लग्न लागलं रवीच्या आईला थोडं अस्वस्थ वाटत होतं तिला जरा पंख्याखाली बसवून पाणी वगैरे दिल्यावर ती सावध झाली व पुन्हा कामाला लागली लग्नाला आलेल्या सुवासिनीच्या ओट्या भरणं त्यांचा मान पान करणं अशी बरीच कामं होती चार एक वाजता वधूने तिच्या शांश्रू नयनांनी निरोप दिला वरात घराकडे चालू लागली रवी व रेवाला मोगऱ्यांच्या फुलांनी सजवलेल्या रथात बसवले होते वाजंत्री वरातीत नाचणारे उत्साही मित्रमंडळ यांनी वरातीला रंगत आली होती सूर्य आग ओकत होता पण कुणाला त्याचं भान नव्हतं थंडा पीठ ठराविक अंतरावर फटाके वाजत वरात चालली होती वरात बिल्डिंगच्या जवळ आली तसं बिल्डिंगमधील बायकांनी मन भरून नाचून घेतलं कुणी कुणी फुगड्याही घातल्या रेवाचं मागतं ओलांड व सासरच्या घरात प्रवेश केला नातेवाईकांच्या अग्रस्ताव नाव घेऊन झालं रवी व रेवा दोघांनाही रवीच्या आईने जोडीने जेवायला बसवलं साधंच जेवण वरण भात मेतकूट लिंबाची फोड बटाट्याची भाजी रवी व रेवा दोघांनीही रुचकर लागत होतं करवल्यांच्या अग्रस्त एकमेकांना घासही भरवण्यात आले माहेर सोडून आल्यामुळे रेवाचा चेहरा अगदी उतरला होता रवीच्या आईने तिच्या केसांवरून हात फिरवला तिला जवळ घेतलं तेव्हा रेवा मोसमूस लागली रवीची आई म्हणाली श्यानी ना तू रेवा मग असं मुळू मुळू रडायचं नाही तू असं रडत राहिलीस तर तिकडे तुझ्या आई बाबांना कसं करमणार रवीच्या मावशी काकींसोबत रवीच्या आईनेही घरातलं सारं आवरलं रेवाला रवीच्या आते बहिणीजवळ हतरुंग घालून दिलं फार दमल्यामुळे रेवाचा लगे डोळा लागला साधारण अडीच वाजले असतील रवीच्या आईला कसं तरी होऊ लागलं तिच्या छातीत दुखू लागलं तिने आजूबाजूच्यांना साथ घातली रवीचे बाबा पटकन जागे झाले रवीला उठवलं रवीच्या आईला खूप घाम फुटला होता रवीने लगेच रुग्णवाहिकेला फोन लावला रुग्णवाहिका बिल्डिंगच्या दारात उभी राहिली तसं रवी व रवीच्या बाबांनी दोघांनी तिच्या दोन्ही खांद्यांना धरून तिला जिन्यातून खाली नेऊ लागले एक जेणा उतरला असेल दुसरा जेणा उतरत असताना रवीची आई धाडकन खाली बसली रवी आई आई, आई हाका मारू लागला पण सगळं संपलं होतं आनंदाचं वातावरण क्षणात दुःखात बदलून गेलं लग्ना लग्नावरून आपापल्या घरी निघालेले पाहुणे सोयरे परत रवीच्या घरी आले जे झालं ते आकरीत होतं रवीची आई पंचतत्वात विलीन झाली रवी सैरभैर झाला धाय मोकळून रडत होता त्याचे मित्र आप्तस्वकीय त्याला धीर देत होते एकमेकांना सांभाळा सांगत होते रेवाचं माहेर सोडल्याचं दुःख बोतट झालं होतं कारण हे सासूविराचं दुःख तिच्या पुढे वासून उभा होतं काही जणी तिला धीर देत होत्या तर काही उपेक्षित बायका मात्र आपापसात आप खुपस होत्या आता आतापर्यंत अगदी धडधाकट होती रवीची आई असं अचानक काय झालं पायगुण वगैरे म्हणतात तसं तर नाही रेवाच्या कानावर हे शब्द गेले तसं तिला अगदीच उन्मळून पडल्यासारखं झालं तिचं जी जेवण खाणंही बंद झालं रवीचे बाबा थोडे सावध होता सोनेला घालमेल त्यांना जाणवली ते अगदी रवीच्या आईप्रमाणे रेवाच्या शेजारी जाऊन बसले तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले बे रेवा बेटा झालं ते झालं त्यात आपला कोणाचाही काही दोष नव्हता लोक दहा तोंडाने बोलणार त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं तुझा पायगुण खरंच शुभ आहे या घरात यापुढे तुझ्या पावलाने सगळं शुभ होणार आहे याचा मला विश्वास आहे बाळा त्या दिवसापासून रेवाने संसाराची धुरा खांद्यावर घेतली आला गेला पय पावना रवी रवीचे वडील यांचं सगळं मायेने करू लागले रेवाचे प्रेमळ वागण्याने ते घरं दुःखातून लवकरच सावरले गेले रेवाच्या पोटी कन्यारत्न जन्माला आलं तिच्या हनुवटीवर रवीच्या आईच्या हनुवटीवर जसा तिळ होता तसाच होता रवीच्या वडिलांनी नातीकडे पाहिलं तिला उचलून घेतलं आणि पत्नीच्या पोटोकडे नीट म्हणाले सोनेचा पायगुण तुझा मला सोडून गेलेली तू नातीच्या रूपात परत आलीस हो